सरकारी नौकरी है?
नहीं.
नहीं.
ओ रिजेक्टेड.
मैं क्या बोलूं?
ओ
बोलो हाँ है.
और कोई है जिसके पास सरकारी
ये ये अपना
हाँ, एक है, एक है हमारे पास.
नौकरी है?
आइए अजीत भाई.
सरकारी नौकरी है आपके पास?
हाँ, नौकरी है ना सब.
कसं आहे माहिती आहे का, आता तरुणांचं मोठ्या प्रमाणात अवघड झालंय, कारण की लग्नाचे वय होऊन सुद्धा त्यांचे लग्न होत नाहीत, म्हणून अनेक पोरं मोठ्या प्रमाणात परेशान आहेत की नेमकं काय करावा काही नाही त्यांना समजत नाही. मग लग्न होण्यासाठी अनेक जण जॉब करत आहेत, मोठमोठ्या कंपनीमध्ये जात आहेत, चांगले पैसे कमवण्याचा सुद्धा प्रयत्न करत आहेत, पण मात्र दुसरीकडं मुलींच्या मागण्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत आणि त्या म्हणत आहेत की आम्हाला नोकरीवाली नोकरीवालाच मुलगा पाहिजे आहे, त्याला चांगल्या पद्धतीचं पॅकेज पाहिजे. तर काही जणी म्हणतायत की आम्हाला नवरा पाहिजे तर सरकारी नोकरीवालाच पाहिजे, तरच आम्ही त्या ठिकाणी लग्न करू. अशाच पद्धतीचा सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि ती महिला हातामध्ये फ्लेक्स घेऊन नेमकं काय म्हणतेय बघा हा व्हिडिओ.
सरकारी नौकरी है आपके पास? नहीं है. आपके पास है सरकारी नौकरी?
सो लड़का ढूंढ रही है आप सरकारी नौकरी वाला?
जी हाँ.
वाह, दुल्हन तो आप लगी रही है. थोड़ा सा बताइए कि कैसा लड़का चाहिए आपको?
मेरे पापा ने कहा है सरकारी नौकरी वाला ही लड़का चाहिए.
वाह,
आपके पास है सरकारी नौकरी?
ये चलेगा आपको?
आपके पास सरकारी नौकरी है?
सरकारी नहीं है लेकिन कमाता हूँ.
नहीं. ठीक है. सरकारी नौकरी है?
नहीं.
नहीं.
ओ रिजेक्टेड.
मैं क्या बोलूं?
ओ
बोलो हाँ है.
और कोई है जिसके पास सरकारी
ये ये अपना
हाँ, एक है, एक है हमारे पास.
नौकरी है?
आइए अजीत भाई.
सरकारी नौकरी है आपके पास?
हाँ, नौकरी है ना सब.
वाह, क्या बात है.
काला है वो, काला है, चलेगा?
चलेगा,
सरकारी होनी चाहिए.
बस सरकारी होना चाहिए.
वाह वाह वाह, आ जाइए साथ में.
अजी मैं साथ में साथ में.
क्या बात है, लड़का मिल चुका है.
बघितलं, त्या महिलेनं हातामध्ये पोस्टर पकडलंय आणि त्या पोस्टरवर तिने मोठ्या मोठ्या अक्षरात लिहिलंय की लग्नासाठी नवरा पाहिजे पण मात्र तो सरकारी नोकरीवाला असला पाहिजे. मग तिच्यासाठी तिला विचारण्यासाठी आजूबाजूचे काही जण येतात, मला चांगली नोकरी आहे, चांगले पैसे कमवतो, माझ्यासोबत लग्न करशील का? तेव्हा ती महिला थेट त्यांना त्या ठिकाणी रिजेक्ट करते, नकार देते आणि सरकारी नोकरीवालाच मुलगा पाहिजे असं ठामपणाने सांगते. मग तो दिसायला कसा जरी असला तरी सुद्धा चालेल, पण मात्र सरकारी नोकरीवालाच पाहिजे अशी त्या महिलेची अट आहे. म्हणून तिचा तो व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. बघा जमाना कशा पद्धतीने निघालेला आहे.
आता ज्या पद्धतीनं त्या तरुणीनं, त्या महिलेनं लग्नासाठी सरकारी नोकरीवालाच मुलगा पाहिजे अशी अट ठेवलेली आहे, मग राज्यामधल्या देशामधल्या सगळ्याच तरुणांना सरकारी नोकरी आहे का? उलट ती जी तरुणी म्हणते तिला सरकारी नोकरीवाला नवरा पाहिजे, तिचा बाप सुद्धा सरकारी नोकरीवाला आहे का? सगळ्याच मुलींना सरकारी नोकरीवाला नवरा मिळणं शक्य आहे का? जर सगळ्यांनाच सरकारी नोकरीवाला नवरा पाहिजे तर मग सरकारनं सगळ्याच पोरांना सरकारी नोकऱ्या द्यायला पाहिजेत, नाहीतर मग तशी काहीतरी व्यवस्था सरकारनं करून द्यायला पाहिजे, जेणेकरून आता पोरांचे तरुणांचे लग्न अडकणार नाहीत किंवा त्यांचे लग्न सुरळीतपणानं होतील. पण मात्र आता ज्या पद्धतीनं हा सगळा व्हिडिओ समोर आलाय त्याच्यावरून तो व्हिडिओ खरा आहे खोटा आहे का उगाच सोशल मीडियावर व्हायरल व्हायचंय, प्रसिद्ध व्हायचंय म्हणून बनवलेला आहे, असे सुद्धा प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आता जे काही खरा असेल, व्हिडिओ खोटा असेल, जे काही असेल, पण मात्र ज्या पद्धतीनं तिनं दाखवून दिलंय की सरकारी नोकरीवालाच मुलगा पाहिजे, तशा बऱ्याच जणांच्या अटी आहेत, बऱ्याच जणांना तसं वाटतं म्हणून कदाचित तसं तिनं केलं असावं असं आपला वाटतं. मग आता तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देशच नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.